नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आरक्षण मिळाल्यावर दिलेला त्रास हिशोब करू, मनोज जरांगे पाटील. काल पुण्याहून रवाना झालेला मराठा मोर्चा आज सकाळी लोणावळ्यात दाखल झाला आहे. येत्या 24 तासात हे भगवं वादळ मुंबईमध्ये जाऊन धडकणार आहे. बीडपासून निघालेल्या आंदोलनात ठिकठिकाणी पाहून मराठा बांधव सामील झाले आहेत. लोणावळ्यातील जरांगे पाटलाचा जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना जरांगे म्हणतात, 26 जानेवारी मराठा समाज मुंबईकडे येणार. मी आधी सांगितलं होतं, मुंबई गल्ली गल्ली मराठा समाज असणार आहेत. आम्हाला फक्त आरक्षण मिळावं पाहिजे, ते कुठेही दिलं तरी चालेल. मग लोणावळ्यात, नवी मुंबईत किंवा मैदानात दिलं तरी चालेल, असंही यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. या दरम्यान त्यांनी मराठा आंदोलकांनाही काही सूचना केल्या. यावेळी ते म्हणतात, आंदोलन दरम्यान शिस्त पाळा, एकजूट महत्वाची आहे. संपूर्ण कालावधीत मराठ्यांच्या विरोधात जाण्याची धमक कोणामध्ये उतरली नाही पाहिजे. मी आरक्षण घेऊन फक्त तुमची एकजूट दिसू द्या. शांतीत आरक्षण घेणे हे सध्या महत्वाचं आहे. कोणीही कायदा हातात घेऊ नका. शेवट माणसाला आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही. नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.